हॅलो गाईज, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मी आलेले आहे हंगा गावामध्ये, श्री सिद्धेश्वर मंदिरात आलेले आहे. हंगेश्वर, हंगेश्वर. इथं आहे ना रस्ता, तिकडून यायला पाहिजे. श्री क्षेत्र हंगेश्वर, शिवाय नमस्ते. हंगेश्वर मंदिर, श्री क्षेत्र हंगेश्वर मंदिर, महादेवाचं मंदिर आहे बघा. बघा नंदी. येऊ ना?
हा, ये ना.
श्री शंभू महादेव नमः. श्री शंभू महादेवाय नमः. आवाज घुमतो काय? श्री शंभू महादेवाय नमो. श्री शंभू महादेवाय नमो. श्री शंभू महादेवाय नमो. श्री शंभू महादेवाय नमो. तिकडं नका जाऊ. ते लावा भस्म.
श्रावण महिन्यात लय गर्दी असते.
लई गर्दी बाय.
इथं आहे ना, श्रावण महिन्यात महादेवाच्या मंदिरामध्ये तांदळाच्या पिंडी निघतात.
तांदळाच्या पिंडी.
हां, तांदळाच्या पिंडी निघतात इथं श्रावण महिन्यात. तर श्रावण महिन्यातच दर सोमवारी तांदळाच्या पिंडी निघतात इथं. आता फोटो कुठे आहे त्यांचा? ते फोटो असेल ना त्याचा.
हे काय इथं फोटो त्यांना?
कुठे? इथं आहे? नाही, नाही फोटो इथं.
वर पण आहे.
हो का?
हो का त्याचा फोटो.
हां हां. त्या फोटोमध्ये दिसतात का पिंडी? ते तांदळापासून तयार केलेलं आहे बरं का. ह्याला असं लाल कलर आहे. हां हां, तिथं त्या दर
दर सोमवार.
श्रावणमध्ये दर सोमवारी त्या पिंडी निघत्यात तिथं, तयार होतात मनाने आपोआप बरं का त्या पिंडी. तांदळाच्या पिंडी तयार होतात ह्या मंदिरात. दर सोमवारी खूप लोक येतात दर्शन करायला श्रावण महिन्यात. त्या तांदळाच्या पिंडी निघत्यात दर सोमवारी. तर का त्या तांदळाच्या पिंडी तयार होतात दर सोमवारी श्रावणमध्ये. सोमवारचं खूप लोक येतात दर्शन करायला या पिंडी पाहायला. इथल्या ह्या देवाचं वैशिष्ट्य आहे, तांदळाच्या पिंडी तयार होतात दर सोमवारचं. हर हर महादेव शंभू, हर हर महादेव शंभू.
दिसतं का? दिसतंय. बाहेरचं बघू ना, बाहेरचं बघा ना वातावरण कसं आहे.
जायचं ना.
इकडून जायचं की इकडून असं राऊंड मारायचं?
इकडून.
ये ना मारून जा ना.
इकडून इकडून असं जातं ना, इकडून इकडून उलट होय.
असं इकडून. तुझं कोणच पुढे पहा. उंच. दर सोमवारी खिचडी बनवते ती.
हा, दर सोमवारी खिचडी असते खायला लोकांना.
इथं सावली लागली.
चाफ्याची झाडं, चाफा गुलाबी छान आहे, लाल लाल चाफा आहे, छान आहे.
लाल हे पांढरा.
हा पांढरा आहे. श्रावण महिन्यात लई गर्दी असते इथं बरं का.
लय गर्दी म्हणजे
इथं सर्व पूर्ण खिचडी बनवत्यात, अशी लोक येतात बाई खिचडी खायला, लय लोक.
बारी लागती. आपण आता तिथून घुसलो ना, तिथूनच बारी राहते दरवाजापासूनच.
हां हां, लय लोक असतात इथं. इथं चाफ्याची फुलं पडलीत, सोनं चाफा. किती फुलं आले चाफ्या झाडाला बघा, खाली पण पडलेत किती.
अरे पाणी येत असं ना.
दोन फुलं घेतलेत म्हणून.
म्हणजे कुत्रं कसं झोपत आहे.
यमुनाबाई बाबा नवले स्मारक, हंगेश्वर. हंगेश्वर हंग्याचं ग्रामपंचायत बघा, हंगा गाव बघा. केस कसं निघाले.
आम्ही संध्याकाळचं आलो होतो ना, बारीलाच नव्हतो ना.
लय गर्दी असते बाई.
हम्म. गेलं असं मंदिरात गेलं, पाया पडलं की लगेच बाहेर निघालं. नाही तर दिवसभर लय गर्दी.
हम्म. चला. चला, बाय सर्वांना.